जन्म शताब्दीच्या वर्षाला माझी वाटत कि बाळासाहेब आमच्या मध्ये आहेत आणि प्रत्येक श्वासाला बाळासाहेबांची आठवण येते आणि जन्मशताब्दीच्या वर्षा अगदी आजपासूनच आमचे वर्षभर लोकांसाठी असलेले कार्यक्रम मध्ये ब्लड डोनेशन असेल कॅम्प असेल खूप कार्यक्रम होऊ घाल घातलेले आम्ही हे जे काय आम्ही आज दोन हजार बावीस नंतर मुंबईने महाराष्ट्राने पाहिले आहे नक्कीच बाळासाहेबांसाठी ते वेदनादायी आहे पण बाळासाहेबांना हेही एक, एक आनंद आहे माझा मुलगा कुठेही वाकला नाही कुठेही झुकला नाही आणि महाराष्ट्रासाठी आणि मुंबईसाठी आजही ताट म्हणेन ते उभे आहेत नाही असं त्याला खंत म्हणता येणार नाही वाईट तर सगळ्यांना वाटत पण आज जर बघितलं सत्ता बत्ता गुंड पुंड पैसा सगळं एका बाजूला होत आणि फक्त आणि फक्त उद्धवजींकडे स्वतःच एक आत्मविश्वास स्वाभिमान आणि त्यांच्याबरोबर असलेले निष्ठेनी असलेले शिवसैनिक यांच्या जोरावर आम्ही जे काही यश मिळवलं आहे ते तोड मुंबईमध्ये आम्ही क्रमांकावर आहोत पहिला दुसरा या क्रमांकाला नक्कीच मान्यता आहे पण त्या मान्यतेमध्ये पहिल्या क्रमांकावर जाण्यासाठी जे काही घडलं आहे महाराष्ट्रात ते लोक विचारू नाही शकत खर तुमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत ज्येष्ठ नेते आहेत आज सकाळी आणि एकनाथ मोठा मनाने खर तर बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी निमित्त शिवसेनेला अर्थात उद्धव ठाकरेंना पाठिंबा दिला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका त्यांच्याकडनं घडते बघा ते एक असे कडवट शिवसैनिक आहे बाळासाहेबांच्या प्रेमापोटी त्यांना जी भावना होती ती त्यांनी बोलून दाखवली आहे आता त्या भावनेचा आदर होतो आहे अनादर होतो आहे तर सगळेच बघतील पण आम्हालाही वाटतं की इतकं अट्टाहासाने जे काय केलं मग तिथे बाळासाहेबांचाच शिवसेनेचाच महापौर असावा आता त्या आकड्यांच्या गणितात कुठल्या बाकड्यावर ते ते ठरवतील आम्ही आम्ही आमचं ठरलंय पाठीमा हवा हवायला हवा हवा की नको तो भास्कररावांनी जो टाकलेला पेच आहे तो ते सोडवतील मी परंतु उद्धव गद्दारी केली असं म्हटलं त्यांचा सपोर्ट तुम्हाला नाही मुळामध्ये नाही नाही मुळामध्ये हा पाहिजे की नाहीचा हा माझा प्रश्न किंवा पक्षाचा नाहीच त्यांच्या भावना होत्या त्यांनी अगदी उघडपणे मांडले आणि ते सपोर्टचा ज्या सपोर्टवर तुम्ही चौदापासून ते बावीसपर्यंत खिशात राजीनामे घेऊन बसून सगळं करून जर तिकडे गेले जे सपोर्ट मिळवला आहे तर तेच सांगताय राजकारणात काही होऊ शकतं मध्ये आणि हे काही दोन चार दिवसांपासून होत आहे फेसबुक पोस्ट मध्ये स्वतःची भूमिका जाहीर केली आहे की राजकारणासाठी लवचिकता ही आणली पाहिजे आणि बाळासाहेबांनी देखील कशा पद्धतीची लवचिकता ही वेळोवेळी आणलेली आहे राजसाहेबांवरच्या कुठल्याही निर्णयावर मी बोलणार नाही राजकारणात लवचिकता नक्की असावी पण त्या लवचिकतेमध्ये काही तुटणार नाही ना ह्याची काळजी असावीपौर पदाच्या नाही नाही मुळामध्ये तुम्ही सगळे होते तुम्हाला बाहेर का काढला हा पहिला प्रश्न आहे तुम्ही पण विचारला पाहिजे जर पारदर्शकतेमध्ये होती तर तुम्हाला का बाहेर काढलं दुसरं आमचं म्हणणं होतं मुंबई हा एस टी हा जो वर्ग आहे त्या वर्गाला तुम्ही वंचित का केलं आणि जर तुम्हाला तीनचं हे होतं तर तुम्ही आधी का नाही डिक्लेअर केलं इलेक्शनच्या आधी तुम्ही हे इलेक्शन व्हायच्या आधी पण तुम्ही ही लॉटरी का नाही काढली त्यानंतर ता तुम्ही ज्या ओ बी सीसाठी इतकी वर्षं लागली आणि त्यांनी जिंकून आणलं ओबीसीनी त्या ओ बी सी महिला हा ह्या त्याच्यामध्ये का नाही आणलं मुंबई त्यामुळे बऱ्याच वर्गांना डावलून पक्षाचा माइंडेड बघून जे आणलं गेलं एक महिलाच बसणार आहे त्यामुळे कौतुक आनंद पण जे काम आहे ते मात्र चुकलेलं आहे आणि चुकीचं केलं आहे